मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातलं मतदान आज पार पडतंय. नागपुरातही आज मतदान आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्नी आणि आई समवेत मतदानाचा हक्क बजावलाय. फडणवीसांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. फडणवीस आपल्या वृद्ध आईचा हात धरून मतदान केंद्रात घेऊन जाताना दिसत आहेत. फडणवीसांचा राजकारणातला सुसंस्कृतपणा नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणानं पाहिलाय, पण आज आईसोबतचं फडणवीसांचं संवेदनशील वर्तन पाहून एक मुलगा म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला पाहायला मिळाले. देवेंद्र फडणवीस सध्या प्रचंड व्यस्त आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांच्या सभा आणि भेटीगाठींचं सत्र सुरू आहे. महायुतीची महाराष्ट्रातील संपूर्ण कमानच फडणवीसांच्या खांद्यावर आहे. त्यामुळे फडणवीसांची प्रचार सभा व्हावी अशी महायुतीतल्या प्रत्येक उमेदवाराची इच्छा आहे. फडणवीसांच्या शंभरहून अधिक सभा होणार आहेत. या सर्व व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढूनही फडणवीस नागपूरला पोहोचले. त्यांनी मतदान केंद्रात जाऊन मतदानाचा हक्क बजावला. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी अमृता फडणवीसही होत्या. पण सर्वांचं लक्ष वेधून घेतलं ते देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यासोबत असलेल्या फडणवीसांच्या आई यांनी. राजकीय जीवनात काम करत असताना राजकीय नेत्यांना घर आणि कुटुंबासाठी वेळ द्यायला मिळत नाही अशी तक्रार अनेकदा कुटुंबियांकडून होत असते. परंतु फडणवीसांनी एक वेगळं उदाहरण घालून दिल्याचं बोललं जात आहे. मतदान केंद्रात जेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या आई आल्या तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांनी त्यांचा हात धरला होता. आधार देत त्या आईला मतदान कक्षापर्यंत घेऊन गेले. आईने मतदानाचा हक्क बजावला. यातून फडणवीसांनी पक्षासाठीची निष्ठा आणि आईसोबतचं प्रेमळ नातं या दोन्ही गोष्टींचा एकत्रित दाखला दिलाय अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. City news Buldhana.
Jadhav Prataprao Ganpatrao यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास दहा हजार सहाशे चौतीस पॉईंट पंचेचाळीस कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास सात हजार छप्पन पॉईंट पंचेचाळीस कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण चार हजार एकशे ब्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटी, अकरा शहरे व एक हजार सहा गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत दहा हजार दोनशे एकोणनव्वद पॉईंट बारा कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण आठशे एक्क्याऐंशी कोटी.
नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी एक हजार दोनशे सतरा पॉईंट एकोणावीस कोटी. किसान सन्मान नमो किसान योजना एक हजार दोनशे अठ्ठावन्न पॉईंट एकवीस कोटी. आवास योजना शहरी तथा ग्रामीण सात हजार पन्नास पॉईंट नव्वद कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.